खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त भव्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन. जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिरात सहभागी व्हा, भास्करराव बेंगाळ यांचं आवाहन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे कोळसा येथील खंडोबा यात्रेनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मान्यवरांचे यात्रा कमिटीच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करून या रक्तदान शिबिरामध्ये सर्व रोग निदान शिबिर भरवण्यात आले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्फत नागरिकांच्या तपासण्या व औषध उपचार करण्यात आला. या रक्तदान शिबिरात पंचक्रोशीतील भाविक भक्त व नागरिक मोठ्या संख्येने यांनी सहभाग नोंदवला. खंडोबा यात्रा निमित्त दरवर्षी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून यात्रेला माळेगावच्या धर्तीवर आणण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे यात्रा कमिटीचे भास्कररावजी बेंगाळ तसेच यात्रा कमिटीकडून सांगण्यात आले. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आपल्या रक्तदान केल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचतो, त्यामुळे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे यापेक्षा ही मोठा रक्तदान शिबिराचं आयोजन करावे आणि नक्कीच या यात्रेला माळेगावच्या धर्तीच्या धर्तीचे स्वरूप येईल आणि ते प्रयत्नशील राहतील, असेही यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील म्हणाले. या कार्यक्रमासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा ताफा तसेच गावातील यात्रा कमिटीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष भास्करराव बेंगाळ साहेब व नशीबभाई यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
सर्व रोग निदान आणि नेत्र तपासणीचं या ठिकाणी शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये उपस्थित असले आमचे सहकारी मित्र भास्कररावजी बेंगाळ, श्री भगतजी, श्री चिलगर, डॉक्टर मस्केजी, डॉक्टर प्रशांतजी झाले, माधवरावजी मस्के, रघुनाथरावजी बेंगाळ, शिवशंकरजी होडगी, डॉक्टर माधवरावजी मस्के, डॉक्टर केशवरावजी भोवर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असले डॉक्टर डॉक्टर मस आपले शाहूरावजी ढाले, डॉक्टर शंकररावजी पोले, डॉक्टर किशोरजी जगदीशराव मुसोटे आणि सर्व उपस्थित डॉक्टर होडगर, श्री सौ दोन्ही डॉ बेंगाळ डॉक्टर सर, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी खंडोबा यात्रानिमित्त एक चांगला कार्यक्रम यात्रा कमिटीनं, आमचे भास्कररावजी बेंगाळ आणि सर्व यात्रा कमिटीनं ठेवला आहे. काळाची ही गरज आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काळजीची एक गोष्ट जर सांगायची जर झाली तर आमचे मित्र वारवल्याचे अण्णा, आपले आप्पा.
अ, सहज एका पेशंट.
अ, भाऊंनी अ, आमच्या यात्रेकडं पूर्वीपासून लक्ष दिलं, इथून पुढेही त्यांचं लक्ष राहील. त्यांच्या डोक्यात जो प्लॅन आहे किंवा माळेगावच्या धर्तीवर आपली यात्रा झाली पाहिजे. मला दोन तीन वर्षापासून ते सतत सांगत आहेत की माळेगावच्या धर्तीवर आपली यात्रा झाली पाहिजे. तर त्या पद्धतीची यात्रा आपण करण्याचे सगळेजण प्रयत्न करत आहेत करत आहोत. आणि करण्याचं कारण एकच आहे की अ, या परिसरातली जी ग प्रत्येक गावचे जे पब्लिक आहे किंवा दर्शनासाठी जे येतात आणि त्यांना इथं काही चुकीच्या गोष्टी आम्ही काही ठेवलेल्या नाही, त्याच्यामुळं त्यांचा मान सन्मान अ, आमच्या कोळसार गावाशीनं यापूर्वी केला आहे. सगळ्याचं योगदान या यात्रेसाठी गावकऱ्याचं कोणाचं कमी असेल, कोणाचं जास्त असेल, यापूर्वी झालेलं आहे. आणि त्यामुळेच यात्रेचं नाव, या गावाचं नाव आमचं महाराष्ट्रामध्ये आहे. आता ह्या.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.